दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पर्यावरणपूरक राखी कार्यशाळा. विद्यार्थ्यांनी साकारल्या बीजयुक्त निसर्ग राख्या. हस्तकौशल्य, व्यवहारज्ञान आणि पर्यावरण प्रेमाला प्रोत्साहन.
चंदगड येथील दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक राखी बनवण्याची कार्यशाळा अत्यंत उत्साही वातावरणात पार पडली. या उपक्रमात विद्यार्थ्यांच्या हस्तकौशल्याला, कल्पकतेला आणि पर्यावरणविषयी असलेल्या जाणीवेला प्रोत्साहन मिळालं. पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांनी या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद दिला. या कार्यशाळेत भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनी कडधान्य, फळं आणि भाज्यांच्या बियांपासून आकर्षक राख्या तयार केल्या. या राख्या वापरल्यानंतर मातीत पुरण्यात येणार असून त्यातून रोपांची निर्मिती होणार आहे, अशी पर्यावरणपूरक संकल्पना या उपक्रमामागे होती. मार्गदर्शन अध्यापिका भाग्यश्री पाटील यांनी केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना नुसतंच हस्तकौशल्य नव्हे तर व्यवहार ज्ञान, भाषा, गणित आणि संवाद कौशल्याचाही व्यावहारिक अनुभव मिळाला. राख्यांचं मूल्य ठरवणं, खरेदी विक्री संवाद, हिशोब ठेवणं या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला. त्यामुळे त्यांच्या अभ्यासात सहभागही वाढण्यास मदत झाली. कार्यशाळेनंतर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या राख्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले. पालकांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचं कौतुक करत प्रत्यक्ष खरेदी केली. या उपक्रमातून पर्यावरण शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्ती कौशल्यातही लक्षणीय वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक संजय साबळे, ओंकार पाटील, भूषण पाटील, वर्षा पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. प्राचार्य आर पी पाटील, उपप्राचार्य V N Kamble, V K Gawade, J G Patil, Vidya Dongre, Vaishali Patil, T V Khandale, Sharad Hadgal यांच्यासह अनेक पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेचं आणि पर्यावरण प्रेमाचं भरभरून कौतुक केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.